तर मैत्रिणींनो, आता मेथीचा सीझन आलाय, तर आज आपण बनवूयात मेथीच्या मठरी. एकदम क्रिस्पी, कुरकुरीत, खुसखुशीत अशा होतात त्या. पाहू शकता कसा कुरुम कुरुम आवाज येतोय तो. अगदी मुलांच्या आवडीची अशी रेसिपी, अगदी कमी साहित्यात, कमी तेलात आणि पौष्टिक अशी ही रेसिपी मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे. बघा माझी मुलगी पण किती आवडीने खाती ती. चला तर सुरुवात करूया रेसिपीला. इथे मी मेथी घेतली आहे आणि ही मेथी आपल्याला स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायची आहे. इथे मी मेथी स्वच्छ धुवून अशा जाळीमध्ये निथळून घेतली आहे आणि आता आपल्याला ही तुपामध्ये परतून घ्यायची आहे, त्यामुळे ती सॉफ्ट होते. इथे मी गॅसवर कढई ठेवली आहे आणि आता त्यामध्ये दोन चमचे तूप तूप टाकून त्यामध्ये मेथी आपल्याला परतून घ्यायची आहे. यामध्ये आता आपल्याला ही निथळलेली मेथी टाकायची आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून ती सॉफ्ट होऊस तर आपल्याला परतायची आहे. तुम्ही मेथी चिरून देखील घालू शकता, पण मी इथे अशीच घातली आहे. ही चांगली सॉफ्ट झाली की आपल्याला ती पिठामध्ये मळून घ्यायची आहे. तर त्यासाठी आपण प्रमाण बघूयात. ही आता सॉफ्ट झाली आहे, मी अशीच ती गॅसवर ठेवत आहे. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूया. तर इथे मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेणार आहे. दोन वाट्या गव्हाचं पीठ घेणार आहे. तुम्ही मैदा देखील घेऊ शकता. आणि याच वाटीने मी इथे अर्धा कप अर्धा वाटी रवा घेणार आहे. हा रवा घ्यायचा आहे. यामध्ये आता आपल्याला जिरे, ओवा, लाल तिखट, हिंग हे सर्व घालायचं आहे. यामध्ये मी थोडंसं हिंग घालत आहे, मीठ घालत आहे, थोडासा ओवा घालत आहे. तो असा आपल्याला चोळून घालायचा आहे. त्यानंतर जिरे घालायचे आहेत. त्यानंतर धना पावडर घालायची आहे. धना पावडर ऑप्शनल आहे. त्यानंतर हळद, तिखट, थोडेसे तीळ घालायचे आहेत. हे आमचे घरचे तीळ आहेत. आणि यामध्ये आपल्याला मोहनासाठी दोन चमचे तूप घालायचे. तुम्ही तेल देखील घालू शकता. आणि हे आता आपल्याला व्यवस्थितरित्या मिक्स करून घ्यायचं आहे.
सगळीकडे असं चोळून घ्यायचंय ते मोहन. मेथीचा सीझन आहे, मेथीच्या सीझनमध्ये आपण अशा प्रकारचा पदार्थ केला तर मुले देखील आवडीने खातात, भाजीपेक्षा वेगळं काहीतरी आणि पौष्टिक देखील. त्यासाठी मी यामध्ये मैदा देखील वापरला नाहीये, गव्हाच्या पिठाचेच बनवत आहे. अशा प्रकारे आपला मुटका तयार होतोय, बघू शकता तुम्ही. तर इतकं मोहन आपल्याला हवंय. आता यामध्ये आपल्याला शिजलेली भाजी घालायची आहे. इथे आपली मेथी देखील अशा प्रकारे सॉफ्ट झाली आहे, बघू शकता तुम्ही. तर ती आपल्याला यामध्ये काढून घ्यायची आहे आणि हे मिश्रण आता आपल्याला मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. याचा चांगला असा गोळा बनवायचा आहे. पाणी थोडंसं टाकत टाकत आपल्याला याचा घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण इथे हे पीठ मळून घेतलं आहे. आता आपल्याला हे दहा मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण याच्यासाठी साठा बनवूया. साठा बनवण्यासाठी तुमच्याकडे जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही मैद्याचा वापर करू शकता किंवा तांदळाचं पीठ असेल तर तोही वापरू शकता. असं काही नाही की कॉर्नफ्लॉवरच वापरलं पाहिजे. इथे साठा बनवण्यासाठी मी दोन चमचे तूप घेत आहे आणि यामध्ये कॉर्नफ्लॉवर ॲड करत आहे. तर याचा आता आपल्याला साठा बनवायचा आहे, चांगलं फेटून घ्यायचं आहे हे. याची छान अशी पेस्ट बनवायची आहे आपल्याला. तर इथे मी हाताच्या साहाय्याने असं फेटून घेत आहे, चमच्याने देखील घेऊ शकता तुम्ही. चांगला फुललेपर्यंत तो आपल्याला असा हलवून हलवून घ्यायचा आहे. साठा चांगला झाला जा पाहिजे आपला. अगदी फ्लफी होतो बघा हा. अशा प्रकारे आपला साठा आता रेडी होतोय बघा. तर आपला साठा रेडी झालाय. इथे आता आपल्याला मठरीसाठीचे जे पीठ मळलं आहे ते लाटून घ्यायचं आहे. आता हे बघा, अशा प्रकारे हे पीठ रेडी आहे आपलं. आता याचे आपल्याला उंडे बनवायचे आहेत. तर अशा प्रकारे मी याचे उंडे करून घेतलेत. आता आपल्याला एक एक करून हे उंडे लाटून घ्यायचेत. पातळ अशी याची पोळी बनवून घ्यायची आहे.
आता याला आपण बनवलेला साठा लावून घ्यायचा आहे. अशा प्रकारे सगळीकडे आपल्याला तो साठा लावून घ्यायचा आहे आणि याची अशी घडी घालायची आहे. याला देखील साठा लावायचा आहे आणि याची अशी घडी घालायची आहे. याला देखील साठा लावायचा आहे आणि हे आपल्याला लाटून घ्यायचे आहे. बघा, याला देखील साठा लावायचा आहे आणि ही देखील आपल्याला दुमडून घ्यायची आहे आणि ही आपल्याला लाटून घ्यायची आहे आणि हे आता आपल्याला कट करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला कट करून घ्यायचे आहे. तुम्ही हव्या त्या शेपमध्ये मठरी बनवू शकता. तुम्ही गोल, चौकोनी, हार्ट शेप, त्रिकोणी कोणत्याही आकारात तुम्हाला आवडेल त्या आकारात तुम्ही त्याचे शेप बनवू शकता. तर मठरी बनवून झाल्यावरती आपल्याला त्या एकदम मंद आचेवर कमी गरम तेलात तळायच्या आहेत. याला अजिबात कडक तेल लागत नाही. आता मी एकीकडे कढई गॅसवर ठेवली आहे तेल तापायला. तर आता या मठरी आपण तळून घेऊया. तर यामध्ये मी आता तेल ओतत आहे. तेल आपल्याला जास्त तापलेलं नको आहे, एकदम मीडियम फ्लेमवर आपल्याला ते तळायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे आपल्या मठरी ह्या तयार झालेल्या आहेत. आता आपल्याला ह्या तेलामध्ये सोडायच्या आहेत. अशा प्रकारे फक्त थोडेसे बुडबुडे यायला हवेत, अगदी कडकडीत तेल नको आहे आपल्याला तापलेलं. यामध्ये आता मी सगळ्या मठरी टाकत आहे. त्या लवकर हलवायच्या देखील नाही आहेत आपल्याला, आपोआप त्या तरंगून वर येतात आणि मग आपल्याला त्या हलवायच्या आहेत. ज्याप्रमाणे आपण कचोरी, समोसे तळतो त्याच प्रकारे आपल्याला ह्या मठरी देखील तळायच्या आहेत. पाहू शकता तुम्ही या मठरी आता वरती तरंगून आल्या आहेत. आता ह्या आपल्याला हलवायच्या आहेत. अशा प्रकारे बघा किती छान त्याला लेयर आले आहेत. अशा प्रकारे आपल्याला मठरी बनवायची आहे.
इथे अनु देखील माझ्या मदतीला आली आहे, ती देखील मला हेल्प करत आहे. आई मलाही मठरी करायच्यात म्हणून. पहा कशी कापतीये ती, जमतंय तिला थोडं थोडं. तर अशा प्रकारे आपल्या मठरी तयार झाल्या आहेत तळून. अशा प्रकारे आपल्याला सगळ्या मठरी तळून घ्यायच्यात. या टिश्यू पेपरवर ह्या मठरी काढून घेत आहे. पाहू शकता तुम्ही, अगदी छान क्रिस्पी आणि लेअरच्या ह्या तयार झाल्या आहेत. अशा प्रकारे आपल्याला सगळ्या तळून घ्यायच्या आहेत.
तर मेथीचा सीझन आहे आणि तुमच्यासाठी मी खास ही रेसिपी घेऊन आले आहे, तर नक्की ट्राय करा माझी ही रेसिपी आणि आशा करते की तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू परत अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. धन्यवाद.